हे फाउंडेशनच्या वतीने गगनबावडा येथील गगनगिरी महाराज विश्वस्त ट्रस्ट येथे जनकल्याणासाठी 9 जानेवारी 2024 पासून 13 जानेवारी 2024 पर्यंत सकाळी 8 ते सायंकाळी 6 या वेळेत शिवशक्ती महायज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे. या यज्ञामध्ये 51 कुंड शिवशक्ती महायज्ञात ठेवण्यात येणार असल्याची माहिती आयोजक डॉक्टर संगीता पाटील आणि व्यवस्थापक मंगेश लाड यांनी दिली आहे. करवीर पीठाचे शंकराचार्य जगद्गुरू विद्याशंकर भारती यांच्या हस्ते व ज्येष्ठ अभिनेत्री अलका कुबल, त्याचबरोबर बिकानेरचे पंडित अशोक भिस्सा आणि पंडित अशोक रंगा व त्यांचे 81 सहकारी ब्राह्मण यावेळी उपस्थित राहणार आहेत. तरी कोल्हापूर भक्तजन व कोल्हापूर वासियांनी या यज्ञाचा लाभ घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक हे फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर संगीता पाटील व व्यवस्थापक मंगेश लाड यांनी केले आहे.